सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 17 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुनने मिस्टर सक्सेना म्हणजे मयंकच्या वडिलांना त्याच्या केबिनमध्ये बोलवून घेतलं. तसे मिस्टर सक्सेना खूप घाबरले आणि म्हणाले, देसाई सर, माझ्या मुलाची चूक झाली. त्यानं असं करायला नको होतं. प्लीज एकदा त्याला माफ करा. त्याला माहीत नव्हतं की आर्यन तुमचा मुलगा आहे. प्लीज प्लीज एकदा त्याला माफ करा. हवं तर मी पुन्हा एकदा त्याला तुमची आणि तुमच्या मुलाची माफी मागायला लावतो. आणि आता अर्जुनने मिस्टर सक्सेनाकडे थोडंसं बघितलं आणि त्याच्या धीर गंभीर आवाजात म्हणाला, रिलॅक्स मिस्टर सक्सेना, या बसा. मिस्टर सक्सेना आता तर आणखीनच घाबरले, कारण अर्जुन सरांचा मूड कधी कसा असेल आणि ते कधी कसे वागतील हे कोणीच सांगू शकत नव्हतं. सक्सेना म्हणाले, सर मी आता मयंकला बोलवून घेतो, हवं तर तुम्ही त्याला शिक्षा द्या. आणि आता अर्जुन थोडा आवाज वाढवून म्हणाला, Mister Saxena, I said relax, तुम्ही इतकं पॅनिक होऊ नका. आणि मिस्टर सक्सेना थोडे शांत झाले आणि अर्जुन म्हणाला, घ्या पाणी प्या. मिस्टर सक्सेनानं गुपचूप ग्लास उचलून तोंडाला लावला आणि अर्जुन म्हणाला, तुम्ही इतकं घाबरला का आहात? आणि आता सक्सेना काहीच बोलले नाहीत. मग अर्जुन म्हणाला, मी इथे तुम्हाला एका वेगळ्याच कामासाठी बोलावलं आहे. सक्सेना म्हणाले, म्हणजे सर तुम्ही त्या दिवशीच्या मॅटरविषयी काही नाही बोलणार का? अर्जुन म्हणाला, कोणता मॅटर? मी तर विसरूनही गेलो. तो मॅटर त्याचवेळी सॉल्व्ह झाला मिस्टर सक्सेना. तुम्ही तुमच्या मुलाला समज दिली आणि त्यानंसुद्धा गुड बॉयसारखं त्याची चूक मान्य केली, आर्यनची माफी मागितली आणि तो विषय तेव्हाच संपला. माझ्या दृष्टीने तो विषय तिथेच संपला आणि तुमचा मुलगासुद्धा तुमचं ऐकतो हे ऐकून मला बरं वाटलं. आपल्या मुलांवर असेच संस्कार असायला हवेत मिस्टर सक्सेना, बरोबर ना? आता सक्सेनाला थोडं बरं वाटलं आणि ते म्हणाले, सर माझी मुलगी तानिया तुमची मुलगी आर्या आहे ना, तिच्या क्लासमध्ये आहे. अर्जुन म्हणाला, I know, मला माहीत आहे मिस्टर सक्सेना, माझं माझ्या इतक्या कामातून सुद्धा माझ्या मुलांवर खूप बारीक लक्ष असतं. आणि सक्सेना म्हणाले, येस सर, मी ते पाहिलं आहे ना त्या दिवशी. अर्जुन म्हणाला, ओके, आपण आता त्याबद्दल नको बोलूया, आपल्या कामाकडे वळूया. असं म्हणून त्या दोघांनी पुन्हा बिझनेसच्या गप्पा मारत बसले. आणि अर्जुननं बाहेर फोन करून अतुलला आत बोलवून घेतलं. अतुल आत आला आणि म्हणाला, येस सर. अर्जुन म्हणाला, अतुल कम here, सगळ्यात आधी आपल्या तिघांसाठी कॉफी ऑर्डर कर आणि मी जे सांगतोय ते नोट डाऊन करून घे. अतुल म्हणाला, येस सर. आणि मग त्यानं पिऊनला सांगून 3 कॉफी मागून घेतल्या आणि कॉफी पिऊन त्यांची कामं सुरू झाली.
आता आजही आर्यन प्रॅक्टिस न करताच घरी आला. यावेळी सनीने थोडी वेगळी स्ट्रॅटेजी वापरली होती. त्यानं आर्यनला आणि त्याच्या टीमला प्रॅक्टिस करायला जागाच दिली नव्हती. आजही सँडी आणि मॅक त्याच्या ग्रुपसोबत प्रॅक्टिससाठी तिथं गेले आणि सनी त्यांना म्हणाला, तुम्ही ग्राउंडवर जाऊन प्रॅक्टिस करा ना, इथे मीच प्रॅक्टिस करणार. त्याची तर खूप जोरदार प्रॅक्टिस सुरू होती. सगळे पुन्हा निराश होऊन परत आले आणि आर्यनला पुन्हा सँडीचा फोन आला आणि तो म्हणाला, आर्यन तू लवकर घरी का गेलास? कॉलेज सुटल्यावर आपण प्रॅक्टिस केली असती ना. आता प्रॅक्टिसचं काय करायचं आणि आपलं गाणं कोणतं घ्यायचं आहे? आणि आर्यन हसून म्हणाला, पिकल्या पानाचा देठ की हो हिरवा. तसं सँडी थोडा हसला आणि म्हणाला, आर्यन what a joke यार, तू खरंच आता लावणीची तयारी करणार आहेस का? तू हार मानलीस की काय? आर्यन म्हणाला, सवालही नाही पैदा होता, काय संबंध हार मानण्याचा? सँडी म्हणाला, मग तू इतका रिलॅक्स का आहेस? यार सोमवारी आपलं ॲन्युअल फंक्शन आहे, परवा संडे आहे, तो एक दिवस तर सुट्टीत गेला, फक्त उद्याचा दिवस हातात आहे. ए आर्यन, आपण संडेला प्रॅक्टिस करायची का? आर्यन म्हणाला, नो, सुट्टी दिवशी मी काहीही करणार नाही, तो टाईम माझ्या फॅमिलीसाठी असतो. सँडी म्हणाला, आर्यन फॅमिली तर रोज असते ना यार, पण कॉम्पिटिशन एकदाच असते. आर्यन म्हणाला, कॉम्पिटिशन आयुष्यभर खेळायचे आहेत आणि त्या कॉम्पिटिशन जिंकण्याची शक्ती फॅमिलीसोबत असेल तरच मिळते आणि मला माझ्या फॅमिलीसोबत राहायला खूप आवडतं. आणि तुला माहीत नाही हॉलिडे दिवशी आमची काय काय धमाल असते. आम्ही सगळे एकत्र असतो दिवसभर. एकतर माझे डॅड आहेत ना, त्यांना खूप कमी वेळ असतो, ते सतत मीटिंग, बिझनेस टूर्स यामध्ये बिझी असतात, तरी ते आमच्यासाठी वेळात वेळ काढून वेळ देतात. मग मीही नको का माझा वेळ काढायला? आणि त्यांच्यासोबत असलं की मला खूप काही शिकण्यासारखं असतं रे, आणि मला त्यांची कंपनी मिस करायची नाही. आम्ही सगळेजण क्वालिटी टाईम स्पेंड करतो एकमेकांसोबत आणि पूर्ण आठवडाभर तर आम्ही सगळे बिझीच असतो. आणि माझ्या मम्मानं हा रूल घालून दिलेला आहे. आणि सँडी गप्पच बसला, कारण आर्यन एकदा नाही म्हणाला की नाहीच असतं त्याचं. मग शनिवारी त्यांनी कसंबसं पळत जाऊन सनीच्या अगोदर स्टेज पकडलं आणि पूर्ण दिवसभर जोरदार प्रॅक्टिस केली आणि तेवढ्याशा प्रॅक्टिसमध्ये सुद्धा खूप छान डान्स बसला होता त्यांचा. आणि मॅक म्हणाला, आर्यन यार, आपल्या ग्रुपमध्ये मुलगी हवी होती का? सनीच्या ग्रुपमध्ये मुलगी आहे. आर्यन म्हणाला, आपल्याला काय गरज आहे मुलीची, कारण आपण ऑलरेडी डान्स फक्त बॉयज आहेत असाच घेतलाय ना, आपल्याला मुलीची गरजच नाही.
आणि आता तसंही लास्ट मोमेंटला कोणती मुलगी उभा करणार आपण आणि तिची प्रॅक्टिस कधी होईल, तिच्या स्टेप्स आपल्याशी कधी मॅच होतील? त्यापेक्षा आपला डान्स बेस्ट आहे. सँडी म्हणाला, पण त्या सनीनं तर टीनासोबत खूप सुंदर डान्स बसवला आहे, म्हणजे मी तसं ऐकलंय फक्त, आणि शिवाय त्याच्यामागे को डान्सरसुद्धा आहेत. आर्यन म्हणाला, सँडी त्याला सवयच आहे, नको तिथे विनाकारण मुलींना घ्यायचं आणि त्यांच्याशी जवळीक साधायची. मॅक म्हणाला, हो ना, आर्यन बरोबर बोलत आहे. त्या दिवशी नाही का उगीचच बाईक रेसमध्ये त्यानं हेच केलं ना, चिअर गर्ल्सची काहीच गरज नसताना हा रूल करून घेतला. आर्यन म्हणाला, बरं ते जाऊ दे आता, let's go, आणि परवा आपण मंडेला लवकर येऊया. सँडी म्हणाला, आर्यन तू जरा सिरियस हो बरं का, त्या सनीनं तुझ्यासोबत चॅलेंज लावला आहे, आमच्यासोबत नाही. त्याला फक्त तुला टार्गेट करायचं आहे आणि तो प्रत्येक चॅलेंज खूप सिरियसली घेतो. आर्यन म्हणाला, पण मी तर त्याच्याशी चॅलेंज लावतच नाही, तरीही तो तसं का करतो कुणास ठाऊक, मला कळतच नाही. मॅक म्हणाला, कारण तो तुला त्याचा कॉम्पिटिटर समजतो. पण आर्यन, डान्स मात्र चांगला झाला पाहिजे, एकदम तुफान, कारण सगळा फोकस तुझ्यावर असणार आहे. सँडी म्हणाला, Mac don't take tension, Aryan फक्त स्टेजवर आला तरी टाळ्या आणि शिट्ट्या पडणार आहेत. आर्यन म्हणाला, आणि विनर निवडण्याची थीम काय आहे? सँडी म्हणाला, आपल्या कॉलेजची जजेसची टीम असेल, त्यामध्ये अदर कॉलेजचा एक मेंबर असेल, ते 50% मार्क देतील आणि उरलेले 50% ऑडियन्समधून असतील. आर्यन म्हणाला, हे एक बरं झालं 100% मार्क्स जजेसच्या हातात नाही दिले, नाहीतर या सँडीने त्यांनासुद्धा खरेदी केलं असतं मला हरवण्यासाठी. मॅक म्हणाला, यस, सनी काहीही करू शकतो आर्यनला हरवण्यासाठी. मग खूप वेळ प्रॅक्टिस झाली त्यांची, एकाच दिवसात पाय तुटेपर्यंत, म्हणजे 20-30 वेळा नाचले ते आणि खूप सुंदर डान्स बसला सगळ्यांचा. आर्यन सगळ्यांच्या फ्रंटला येऊन डान्स करणार होता, त्यामुळे तो खूप महत्त्वाचा होता. आणि इकडे टीना सनीला म्हणाली, सनी आजची आपली प्रॅक्टिस राहिली ना, तो मॅक आहे ना, तो अगोदरच येऊन बसला स्टेजवर. सनी म्हणाला, मी मुद्दामच आज स्टेज नाही पकडलं, कारण आपली प्रॅक्टिस ऑलरेडी झाली आहे आणि आत्ता आज दिवसभर प्रॅक्टिस करून ते त्यांचेच पाय दुखवून घेतील. शहाणा माणूस तोच असतो जो आधीपासूनच तयारी करतो आणि मग एक्झामला जातो. आता त्यांची होऊन होऊन अशी किती प्रॅक्टिस होणार आहे. टीना म्हणाली, पण सनी, आर्यनला तू कमी लेखू नकोस आणि यावेळी तू का असा गप्प बसला आहेस? त्याचा अपमान करण्याची चांगली संधी चालून आलेली आहे तुला. जर त्यानं लावणी केली ना डोक्यावर पदर घेऊन तर किती अपमान होईल त्याचा. मी तर त्याचे खूप फोटो काढेल आणि सगळीकडे इन्स्टा, फेसबुक, यूट्यूब, व्हॉट्सअप सगळीकडे त्याला व्हायरल करून टाकेन.
सनी थोडा हसला आणि म्हणाला, मी आर्यन देसाईला असा सहजासहजी सोडून देईन असं वाटलं का तुला? आजपर्यंतचा जितका अपमान झाला आहे ना, त्या सगळ्यांचा बदला घेण्याची हीच ती संधी आहे. 3 वर्षाचा माझा बदला पूर्ण होणार आहे. टीना म्हणाली, म्हणजे सनी तुझा प्लॅन तयार आहे का? सनी म्हणाला, हो, पण आता मी हा प्लॅन माझ्या मनाला सुद्धा सांगणार नाही. माझा फुलप्रूफ प्लॅन तयार आहे. मग आता संध्याकाळी डिनर करताना आर्या म्हणाली, ए दादा, तुझी डान्स प्रॅक्टिस झाली का रे? कोणतं गाणं घेतलं? आणि मी असं ऐकलंय की पुन्हा तू चॅलेंज लावला आहेस त्या सनीसोबत. सनीचं नाव ऐकलं आणि अर्जुनची भुवई पुन्हा वर चढली. सनी आर्यनला मुद्दाम क्रॉस चालतोय हे त्याच्या लक्षात येत होतं, पण जोपर्यंत आर्यन त्याला हँडल करायला सक्षम आहे तोपर्यंत अर्जुन इंटरफेअर करणार नव्हता. आणि तन्वी थोडी आश्चर्यचकित होऊन म्हणाली, आर्यन हे काय आहे? लावणीची पैज? तुम्ही मुलं इतकी टशन देता का रे एकमेकांना? आर्यन म्हणाला, मम्मा मी नाही ग, तो टशन देतो. मग मला मग त्याचा नाद पुरवायला नको का? आणि अर्जुन त्याच्या पाठीवर थाप टाकत म्हणाला, वेल डन माय टायगर. जो नाद करतो ना त्याचा नाद पुरवायचा म्हणजे पुरवायचा, म्हणजे त्यानं पुन्हा नाद नाहीच केला पाहिजे. आणि आर्या म्हणाली, पण डॅड हा सनी आहे ना, त्याचा किती पण वेळा अपमान करा, त्याला हार मानायला लावा, तो पुन्हा ब्रोसोबत पैज लावतो. आर्यन म्हणाला, आर्या हे तुला कसं माहीत? तुझं नक्की लक्ष कुठं असतं? अभ्यासावर लक्ष दे, या सगळ्या गोष्टी तुझ्यासाठी नाहीत. आर्या म्हणाली, दादा अरे हे तर माझ्या फक्त कानावर येतं, कारण अख्ख्या कॉलेजभर याचीच तर चर्चा असते. मग तुझं नाव असतं त्यात, मग मी ऐकायला नको का? तू जसा माझ्यावर लक्ष ठेवतोस, माझी काळजी वाटते तुला, म्हणून तसं मला पण तुझ्यावर लक्ष ठेवलं पाहिजे की नाही? मलाही तुझी काळजी वाटते, हो ना गं मम्मा? आणि मी काही चुकीचं बोलले का? तन्वी थोडी हसली आणि म्हणाली, हो गं बेटा, दादाची पाठराखीण आहेस ना तू, मग त्याच्यावर लक्ष ठेव हां. आर्यन म्हणाला, त्याची काही गरज नाही, तू तुझ्या स्टडीवर फोकस कर. आणि आता आर्याने त्याला तोंड वाकडं करून ऊ करून ठेंगा दाखवला. आणि अर्जुन म्हणाला, आरू तो सनी आहे म्हणूनच आर्यनला संधी मिळते पुन्हा पुन्हा पुढे जाण्याची. आपले शत्रू, आपले कॉम्पिटिटर हे नेहमी असेच पाळायचे असतात. त्यांना पूर्ण संपवायचंही नसतं आणि जिंकूही द्यायचं नसतं. त्यांच्यामुळेच आपली पर्सनॅलिटी आणखीन जास्त डेव्हलप होते आणि आपण अपडेट राहतो, स्वतःकडे लक्ष देतो. आणि तन्वी म्हणाली, पण मला हा सनी व्यवस्थित वाटतच नाही. तो इतका पर्सनली घेतो प्रत्येक गोष्ट, म्हणजे नक्कीच तो सनी चांगला मुलगा नाही. आर्यन, तू अजिबात त्याच्याशी जास्त कॉन्टॅक्ट ठेवू नकोस आणि काही गरज नाही तो सांगतो म्हणून प्रत्येक गोष्टीमध्ये त्याच्याशी कॉम्पिटिशन करण्याची. आणि अर्जुन म्हणाला, तनू तू टायगरला असं नको सांगू. एक गोष्ट लक्षात ठेव टायगर, कितीही मोठं संकट असू दे किंवा ना आवडती गोष्ट असू दे, ती गळ्यामध्ये मेडलसारखी मिळवायची असते, समजलं का टायगर? मग अर्जुन आता आर्यनकडे बघून डोळा मारत म्हणाला, आता मलाच बघ ना, मी 22 वर्ष झालं एक संकट आणि माझी न आवडती गोष्ट झेलतोय की नाही, आणि मला आता सगळ्या संकटाची सवय झाली आहे. त्या संकटाच्या पुढे इतर कोणतंही संकट मोठं वाटतच नाही, असं अर्जुन तन्वीकडे तिरकं बघून म्हणाला आणि गालात हसायला लागला. आणि तन्वी त्याला चिडून कमरेवर हात ठेवून म्हणाली, अच्छा जी, मी संकट आहे का? You rascal, मग आता हे घे, असं म्हणून तिने अर्जुनच्या प्लेटमध्ये मुळ्याची भाजी वाढली. आणि अर्जुन खूप वाकडं तोंड करून म्हणाला, oh no radish, Tanu, I just hate this, मी ही खाणार नाही भाजी. तन्वी म्हणाली, काय झालं अर्जुन सर, तुम्ही तर आत्ताच तुमच्या मुलाला शिकवत होता ना की न आवडणाऱ्या गोष्टी गळ्यामध्ये ताईतसारख्या मिरवायच्या असतात ना, मग आता तुम्हीच हे विसरताय अर्जुन सर. तुमच्या मुलांनी तुमच्याकडून काय आदर्श घ्यायचा? तुम्ही तर त्यांचे हिरो आहात, लगेच झिरो कसे व्हाल? मी संकट, मी ना आवडती गोष्ट आहे का? मग मिरवली ना 22 वर्ष गळ्यात घालून, मग आत्ता ही मुळ्याची भाजी तुम्ही पोटात जिरवा, आणि नसेल जिरत तर मला चांगलीच येते जिरवायला तुमची, असं म्हणून तन्वीनं हाताची घडी घालून त्याच्याकडे बघितलं. आणि आता खूप दिवसातून या मोठ्या टॉम अँड जेरीची जुगलबंदी सुरू झाली होती. आणि अर्जुन सर हट्टीपणा करत म्हणाले, तनू, मी हे खाणार नाही, मला दुसरं काहीतरी बनवून दे. ती म्हणाली, अर्जुन तुला खावंच लागेल, ही भाजी आपल्या घरात खूप दिवसातून म्हणजे 1 महिन्यातून एकदा बनते, तुला आवडत नाही म्हणून कोणीच बनवत नाही आणि मला खूप आवडते. अर्जुन म्हणाला, मग तुला आवडते तर तू खा ना, काय जबरदस्ती आहे माझ्यावर? आता मला या घरात माझ्या आवडीचं काही मिळणार आहे की नाही? काय मुसीबत आहे यार. ती म्हणाली, अर्जुन सर, एका मोठ्या संकटानं हे छोटं संकट तुमच्यापुढं निर्माण केलं आहे असं समजा आणि खा आता गुपचूप, दुसरं काहीही मिळणार नाही आणि पुन्हा गॅसही पेटणार नाही, असा तिनं त्याला दम दिला. आणि अर्जुन म्हणाला, ही मेस आहे का पुन्हा गॅस न पेटायला? मी the Arjun आणि मला माझ्या आवडीचं खायला पण मिळत नाही, इतकी बिग ट्रॅजेडी कशी असू शकते माझी? आणि तन्वी म्हणाली, आणि मी ही the अर्जुनची the wife आहे आणि मी सांगितलं ना तू हीच भाजी खायची तर हीच खायची. आर्यन आणि आरू आता गुपचूप खात होते. मम्मा आणि डॅडची क्यूट फाईट त्यांना आवडत होती. आता खाण्याच्या बाबतीत आरूसुद्धा अर्जुनसारखीच नखरेबाज होती. तिलाही मुळा अजिबात आवडत नव्हता, म्हणून ही जेवताना सारखी अर्जुनच्या बगलेत बसलेली असायची.
पण आता अर्जुन सरांचा आज तन्वीसमोर इलाज चालेना. मग तिनं हळूच तोंड वाकडं केलं आणि आर्यनला खुणावलं की तिच्या प्लेटमधली भाजी उचलून घे. आणि आर्यन म्हणाला, मम्मा इकडे बघ, ही डॅडची लाडली तिची भाजी खात नाही, मला खा म्हणते. आणि तन्वी म्हणाली, खबरदार दोघांनी भाजी परत केली तर मी तुमच्याशी बोलणार नाही आणि पुन्हा मी किचनमध्ये जाणार नाही, खा मेडच्याच हातचं. मुलं करत नाहीत इतके नखरे होते अर्जुन सरांचे या वयातही. त्यानं तोंड वाकडं केलं आणि म्हणाला, तनू ते बाकी काहीही असू दे, तू मला माती खायला दे, पण मी मुळा खाणार नाही, नाही म्हणजे नाही नाही. आणि ती थक्क होऊन म्हणाली, ओ गॉड, इतकं कोणी हट्टी कसं असू शकतं? अर्जुन लहान आहेस का तू, आता किती नखरे करशील 5 वर्षाच्या मुलासारखे, गुपचूप खा. अर्जुन गाल फुगून म्हणाला, मी खाणार नाही. वयाची 55 गाठायला आला तरी त्याच्यातला बचपना अजून गेलाच नव्हता असं तिला वाटलं. मग तन्वी म्हणाली, का नाही खाणार अर्जुन? अर्जुन म्हणाला, तुला माहीत आहे ना तरीही विचारतेस, फेकून दे हे सगळं, मला नाही खायचं, आणि मुद्दाम करतेस ना? तन्वी म्हणाली, अर्जुन मला माहीत आहे तुला आवडत नाही, पण सगळ्या भाज्या पोटात गेल्या पाहिजेत ना, आणि हे जेवण बनवताना खूप कष्ट पडतात, तू हे सर्व फेकून दे म्हणतोस, असं नाही चालणार. एक दिवस किचनमध्ये जाऊन दाखव ना, मग समजेल. इतका वेळ गॅसपुढे उभा राहायचं, सगळे मसाले बनवायचे, भाज्या निवडायच्या आणि मग तुमच्यापुढे ही डिश बनवून येते, आणि तुम्ही काय करायचं तर तोंड वाकडं करायचं. जेवण बनवायला खूप कष्ट लागतं अर्जुन, एक दिवस तू जेवण बनवून दाखव मग बोल. आणि आता अर्जुनसुद्धा चॅलेंज ॲक्सेप्टेड असं म्हणाला, ओके मी उद्याच तुला एक छान पदार्थ बनवून दाखवेन, किती इझी असतं ते, उगीचच तुम्ही बायका इश्यू करता. आणि आर्यन म्हणाला, वाव डॅड, तुम्ही काय बनवणार उद्या? आणि तन्वी हसून म्हणाली, बेवकूफ बेवकूफ बनवणार आहेत अर्जुन सर उद्या सगळ्यांना. तसे आर्यन आणि आर्या हसले आणि अर्जुन म्हणाला, let's see जानेमन, तू बोटं चाटून पुसून खाशील, इतकी सुंदर रेसिपी बनवणार उद्या मी. तन्वी म्हणाली, मग तर ठीकच झालं, तेवढाच एक दिवस आराम मिळेल आम्हाला. आणि आर्यन म्हणाला, ओके डॅड, मी सुद्धा तुमच्यासोबत येतो तुम्हाला मदत करायला. आर्या म्हणाली, ए आर्यन दादा, त्यापेक्षा तूही एखादा पदार्थ बनव, म्हणजे तुम्हा दोघांमध्ये कॉम्पिटिशन करूया, नेहमीसारखी थोडीशी हटके. तन्वी म्हणाली, not bad idea. आणि मग अर्जुनला ती म्हणाली, अर्जुन सर आता हे गुपचूप खा, उद्या जेव्हा तुम्ही काही बनवाल ना ते पोटभर खा. आणि अर्जुन चिडूनच डफर वाईफ असं म्हणून ती भाजी खायला सुरुवात केली आणि फार फार तोंड वाकडं केलं.
आणि आता आर्यानं फोन केला स्वीटीला आणि म्हणाली, दी, can you imagine, उद्या संडे आहे आणि इथे काय होणार आहे? स्वीटी म्हणाली, पंजा लढवण्याची कॉम्पिटिशन असेल किंवा पुशअप्स काढायचे असतील, नेहमीसारखंच ना. स्वीटी म्हणाली, नो दी, उद्या कुकिंग कॉम्पिटिशन आहे. स्वीटी म्हणाली, ओ रिअली? मग मी पण येणार बघायला. I am so excited. आणि यावेळीसुद्धा मामाच जिंकणार. आणि आता अर्जुननं चॅलेंज तर ॲक्सेप्ट केलं होतं, पण बनवायचं काय हा विचार तो करत होता. असं काय बनवू जे सगळ्यांना आवडेल आणि चांगलं बनेल? तनूला मला नावं ठेवण्याची एकही संधी देणार नाही मी. कुकिंग येते म्हणून जास्त हवेत उडते नाही? आता बघच मीही कसा गुड कुक बनून दाखवतो, असं तो तिच्याकडे बघून तोंड वाकडं करत म्हणाला. आता तन्वी झोपली होती. रात्रीचे 12 वाजले होते, तरी अर्जुन सर विचार करत होते. आणि तो मनात म्हणाला, पण मला तर काहीच येत नाही, फक्त कॉफी येते, काय करू? असं म्हणून त्यानं मोबाईलवर 2-4 रेसिपी पाहून ठेवल्या, पण त्याला त्या व्यवस्थित वाटल्या नाहीत. आणि मग अचानक त्याला आठवलं, हर दर्द की दवा अतुल. मग खुश होऊनच अर्जुनने अतुलला फोन केला. आता रात्रीचे 12 वाजून गेलेत याचंही भान नव्हतं अर्जुन सरांना. अतुलनं फोन पाहिला, टायमिंग पाहिलं आणि म्हणाला, आज अमावस्या आहे की काय? हे अर्जुन नावाचं भूत अजून जागं दिसतंय. आणि आता झोपेतच अतुलने फोन घेतला आणि झोपेतच म्हणाला, काय झालं सर, काय प्रॉब्लेम आहे? अर्जुन म्हणाला, अतुल यार, आपण कॉलेजमध्ये कुकिंग कॉम्पिटिशनमध्ये फूड स्टॉल लावले होते आणि कोणती डिश बनवली होती रे, जी सगळ्यांना फार आवडली होती? आणि अतुल जंबई देत म्हणाला, अर्जुन सर, ती डिश मी बनवली होती, तुम्ही फक्त खात होता आणि डिश धुवत होता. आणि अर्जुन म्हणाला, डफर, मी सुद्धा होतो तुझ्यासोबत, don't forget, सगळं क्रेडिट स्वतः घेशील का? अतुल म्हणाला, ओके ओके, मॅटर काय आहे मला सुरुवातीपासून सांगा. असं म्हणून अतुलने एक जांभई दिली आणि मग अर्जुनने त्याला सगळं सांगितलं. आणि अतुल म्हणाला, ओ I C, फिर से वाईफ से पंगा. सर आधी मला सांगा तुम्हाला काय काय येतं? आणि अर्जुन म्हणाला, मला काहीच येत नाही, फक्त नावं ठेवता येतात. <laughs> आणि मग अतुलने पुन्हा एक जांभई दिली आणि म्हणाला, मग तेच करा सर, जे तुम्हाला चांगलं जमतं. असं म्हणून पटकन झोपला. आणि अर्जुन इकडे हॅलो हॅलो अतुल, ए डफर अतुल असं म्हणून फोनवर बोलत होता.